पद्धतीत राहील आणि तुमचा सर्वांचा तुमचा बोलण्याचा उद्देश असा आहे, तुम्ही प्रत्येकाचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा असावा असा हा उद्देश तुमचा बोलण्याचा होता. तुम्ही सर्व मंडळी इथं उपस्थित राहिलात आणि उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्याकरता आपण माझ्या पाठीमागे निश्चित खंबीरपणे उभे राहाल. गेल्या बाजार समितीचं इलेक्शन झालं 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस सुद्धा मला सर्व लहान थोरांनी, मित्रमंडळींनी, माता भगिनींनी सर्वांनी आशीर्वाद देऊन मला आपल्या तालुक्यावरती पाठवलं. त्याच्यात तुमचा सर्वांचा खरं पाहिलं तर सिंहाचा वाटा आहे. उद्या सुद्धा तुमचा सर्वांचाच याच्यापेक्षा जास्त उत्साहाने तुम्ही काम करसाल. तुम्ही कालपासून मी आपल्या घोंगडी बैठका सुरू केल्या, अतिशय सर्व उत्साहाने लोक बाहेर पडतात. माणूस बघितला का, चेहरा बघितला का, याच्या मनात काय आपण आता सांगणारी ही पिढी आहे. मग सर्व ठिकाणी आपण घोंगडी बैठकी घेतल्या, तिथं सर्व मंडळी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून माझं स्वागत केलं, औक्षण केलं. त्यांचं मी खरं पाहिलं तर माझ्या कुटुंबाकडून, माझ्या परिवाराकडून, मित्रमंडळींकडून त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. विशेषतः उद्या अजून आपल्याला पुढं आरक्षण काय आहे मगाशी मी सांगितलं, ऋषीभाऊनी मगाशी मुद्दे आपल्या पुढे मांडले. आणि भाऊ, आम्ही देहू ते पंढरपूर खरं पाहिलं तर खरं वारी संघ चालत असताना मला सोनू भाऊ बरीचशी लोक म्हणायची तुम्ही आता झेडपी होणार आहे, असं पंढरपूरच्या वाटेवर चालताना बरीचशी लोक आपल्याला म्हणलेली आहेत. तर हा शब्द उद्याचं मी काय भविष्यकार नाही, जे होईल ते चांगल्या करताच होईल हे पण मी मानणारा माणूस आहे. आपण मला गावाची साथ, आपल्या गावामध्ये 2753 मतदान आहे आणि ते मतदान एक शिक्की होईल याची मला खात्री आहे. तुकाई मातेच्या आशीर्वादानं कुठलाही कुठं तो बाहेर जाणार नाही माणूस, ही मला खात्री आहे. आणि हा गट मोठा आहे, सातकर स्थळ पूर्व पश्चिम, तिन्हीवाडी असन, पाचरणीवाडी असन, आरुडेवाडी असन, पुढे जैदवाडी असन, जनधन स्थळ असन, तिन्हीवाडी, पुढची बांबरवाडी, खालची बांबरवाडी, टाकळकरवाडी, राक्षेवाडी, होलेवाडी असन, म्हसेवाडी असन, धरमरायाची मांजरवाडी असन, पुढं पिंपळाची मांजरवाडी असन, पुढे आल्यावर खरपुडे.